हा आहे ट्रॅक्टर, पेरणी यंत्र. हे पेरणी यंत्र तर बघू शकता, हे पेरणी यंत्र आहे आणि थोडंसं कोपरा राहिलेला आहे, पण वरतून ते पाणी नाही आहे. आता कधी पाऊस येणार आहे काही समजत नाही आम्हाला. आता थोडंसं राहिलेलं आहे. आणि खत तर पहा कितलाला पडू राहिलं. हे खत आणि काळी जमीन, माती भरा ना इथे आपल्या याच्यासाठी माती.
घरी जावं लागतं वापस आता.
हां,
घरी जावं लागतं ना आता.
कशाले
बॅग नाही आलं.
जाऊ द्या ना, बाबूळगावला जावं लागते ना.
नाही, ते गावात इकली ते बॅग.
हां,
गावात इकली ना ते
गावात काय विकली?
बॅग.
एक बॅग उरलेली आहे आमची. बा, एक बॅग सोयाबीनची. आम्हाला काही समजलं नाही. शिल्लक बॅग आणली होती आम्ही. काय करता बा, शिल्लक बॅग आणली तर पुरते, पण मग वेळेवर जायला परवडते का? म्हणून आम्ही शिल्लक बॅग आणली. आता ते परत द्यावं लागते. आणि आता थोडंसं क्षेत्र राहिलेलं आहे पेरणी करायचं. फार मस्त पेरणी होत आहे. आभाळ तर खूप आहे, पण ते पाऊस काही येतच नाही आहे. तुम्ही सांगा, तुमच्या इकडे पाऊस चालू आहे का? तर बाबा हे चालले आता बॅग आणायले.
ट्रॅक्टरवरच टाका लागते ते.
मग ट्रॅक्टरवर टाकून द्या आणि त्याला देऊन द्या म्हणा. सांगा ना तुम्ही, तुम्ही कशाला जाता आता? आता काय घरी जाऊ आपण, अजून जाणं येणं परवडते का? तिथे टाकून द्या म्हणा तुम्ही. अकरा पा दाणे खायले कसे मस्त येऊ राहिले म्हटलं, ठेवते की नाही?
तुला खाऊ राहिले ते.
हां, किटुकलं खातात काय?
तुला खातात.
हां, किटुकलं खातात हे. मला वाटलं की ते हेच सोयाबीनच खाऊ राहिले काय. पास आहे शेत. पा इकडे आहे लिंबूचे झाडं, लिंबूचे झाडं आहे लिंबूचे. दिसते का कोणाकोणाच्या घरी हे आहे? हे पा टोपी घातलेली आहे. आमच्या घरी कार्य झालं, म्हणजे आमचा व्हिडिओ बंदच होता आतापर्यंत 20 दिवस. आज काढत आहे व्हिडिओ. माझे सासरे वारलेले होते, चुलत सासरे वारलेले होते. म्हणून तर तुम्हाला आमचं शेत कसं वाटलं, पेरणी कशी वाटली आणि पाऊस येणार का हे सांगा आम्हाला. पाऊस आला पाहिजे. आणि आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. Bye bye. बसवलेलं आहे इन्व्हर्टर आणि ते बाहेर नेलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ही आमची जुनी बॅटरी 15 वर्ष गेली हबा, 15 वर्ष गेलेली आहे ही बॅटरी.
घालून दाखवा. घरीच केलं.
2011ला घेतलेली होती, आता 2025पर्यंत राहिली इन्व्हर्टरची बॅटरी. आणि ती नवीन दाखवलेली मी.
आणि घरीच
आणि घरीच यांनी फिटिंग केली आणि उचललं एवढं मोठं वजं.
फिटिंग केली. टॉल ट्यूबलर बॅटरी आहे ते मोठी.
पहा, आमच्या घरीच मॅकॅनिकल आहे.